थंड पाहिजे.
बरं, त्याच्यावर यातच बोलायले ते की ते हा कुण केलंय?
काय मा आम्हीच केलं. हा, आम्ही म्हणण्यापेक्षा तुम्ही केलं. आणि हे ना काय म्हणतात रोज मी कशी झालो टेलरला, म्हणलं पिसा तुम्ही कुठं टाकाला म्हणून मी केस करतो म्हणून हे. तुम्ही धरलो की हो कारभार करा माझ्या पाय पडतो. तुमच्यावर केस होत्या बघा म्हणून. कसं काय हो, तुम्ही अट्रॉसिटी करता म्हणलो, मी अट्रॉसिटी करतो म्हणून हल टाकल्या म्हणलो.
कशाचं खा खायचं
बोला बोला हो का? हो हो नाही मला लई तर नाही होते माझी हो का नाही?
तण हाय.
नाही आहे उगा पलीकडूनच हाय, मोठं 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 हाय तण.
अर्ध्या तण हाय मनशा बाय तण हाय.
ई, मोठा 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 माणसानं कोणतं एक जण बोलायचं असेल,
काढा उगा आता म्हणलेत मालकानं.
तुम्ही बोलू नका, तुमचं काय संबंध आहे?
भलतेच बारा माणसं बोलायला हो, त्याला धंदा म्हणणार आणि त्याला
लय राग येते.
वय की तुम्ही का बोलला मध्ये?
संसार म्हणणार.
कोणतं वावर? वावर कोणतं?
दोन वावर आहेत, हे मोठाले आहेत दोन वावर.
दोन आहेत, दोन आहेत, नाही दोन आहेत बाप, नाही दोन आहेत बरोबर, खोटं बोलणं आपण केलंय.
आणि एका एका वावरात सात आठ बायाला पासा पासा पाती येणार आहे, तर तिकडून अर्ध्यात आणि इथून तिथून आहेत कापून आण.
आणि हे का नागिन बाई, आम्ही जन्मल्यापासून तुम्हाला गुते देत आला, पण आमच्यामध्ये काही तुम्हाला घाटा झाला का?
आम्ही काढता का घाटा व्हाय नाही हे आम्हाला की नाही
नाही घाटा हो का, जन्मल्यापासून मजा आता.
रोजगाराला घाटा.